नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi with World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा लवकरात लवकर आता मिळणार आहे. त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि त्या संबंधित खुद आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. 8 तारखेला महिला दिनाच्या दिवशी फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचा हप्ता 3000 रुपये हा दिला जाणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी आता लेटेस्ट आपल्या ट्विटरच्या पोस्टमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकताय, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सन्मान निधी 3000 रुपये अशी माहिती दिलेली आहे. त्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी हा दिला जात आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्यांचा सन्मान निधी. सन्मान निधी रुपये 3000 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. त्यासोबतच सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांच्या लाभाचे 3000 रुपये जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या ट्विटरच्या पोस्टमध्ये ही माहिती आता अपडेटमध्ये दिलेली आहे. आधी 1500 रुपये देण्यात येणार होते, पण आता मार्च महिन्याचा हप्ता पण महिला दिनाच्या निमित्ताने देण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांना काय माहिती दिली ते बघूया.
साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सभागृहानुसार परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
यामध्ये आपण बघितलं की आदितीताई तटकरे सांगत आहेत की फेब्रुवारी महिन्याचे पैसे अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पण मित्रांनो, आता आदितीताई तटकरे यांचे ट्विटर अकाउंटवरती लेटेस्ट पोस्ट त्यांनी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये जमा होतील अशी नवीन अपडेट माहिती दिलेली आहे. तर ती सुद्धा आपण आता व्हिडिओत घेतलेली आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला निश्चित 8 तारखेला महिला दिनाच्या पूर्वसंध्येला नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.